हॅलो जी, हॅलो, गुड मॉर्निंग. कसं आहे सगळे? मी मस्त मजेत. तर आज आपण चाललो आहे देवाला, कारण की आज अमावस्या आहे आणि आपण कुठं चाललो ते तुम्हाला नक्की कळेल. तर व्हिडिओ असंच पाहत राहा, स्किप करू नका. तर भेटूया आपण कायमसारखं आपल्या बाईकवर. व्हिडिओ नक्की पहा, विसरू नका, स्किप करू नका, व्हिडिओ पूर्ण बघा. आपण एका देवाला चाललो आहे. आज अमावस्या आहे, गाडी धुतली, आता गाडी पुजायचं, शेतात जाऊन शेतात पुजायचं आणि मग आपण इथनं निघायचं. तर चला, मी तयार झालो आहे आणि कसं दिसते सांगा व्हिडिओमध्ये, कमेंट करा चांगले चांगले. तर आपण भेटूया आता बाईकवर.
I woke up feeling on top of the world, like nothing's ever gonna bring me.
मी आले धुळोबावर दर्शनासाठी. आज सोमवार, आज अमावस्या आहे. चला दर्शन घेऊया आणि मग परत भेटूया आपण.
धूळोबा च्या नावानं चांगभलं.
म्हणून तर सबस्क्रायबर आहेत, आम्ही धुळोबावर भेटलोय. तर हाय हाय करा एकदा.
हाय, आम्ही निवड घेऊन आलोय.
ओके.
चला, दर्शन झाले, चला पुढं.
आपले सबस्क्रायबर आहेत, आपल्या देवाला भेटल्यात. तर हाय का?
बाय. चला, दर्शन झाले, चला पुढं.
एक दोन पोळ्या द्या आणि बाकी सगळं घ्या.
असा काय परिसर आहे धुळोबाच्या इथला.
तर हे माझे नवीन सबस्क्रायबर आहेत, तर thank you.
परिसर चांगला आहे,
परिसर चांगला आहे, वातावरण चांगलं आहे, कोणी दर्शन येणार येऊ शकताय.
वातावरण बी चांगलं आहे, हां,
इथलं वातावरण खूप चांगलं आहे.
दर्शन वगैरे चांगले मिळते,
हां, आणि रांगेतून दर्शन आहे पण व्यवस्थित आहे. काही
व्यवस्थित आहे.
दर्शन झालं आपलं आणि सबस्क्राईब पण नवीन भेटले दोन तीन, त्यामुळे खूप बरं वाटलं इथे येऊन. आता आपण चाललो आहे घरी. असा असा काय परिसर आहे इथला. दर्शन झालं व्यवस्थित, काही प्रॉब्लेम नाही. कसा आज गर्दी खूप नाही आहे, इतर वेळी गर्दी खूप असते पण आज गर्दी खूप नाही इथे. दर्शन व्यवस्थित झालेलं आहे आणि इथं आल्यानं इतकं छान वाटतं आणि इथलं बघण्यासाठी खूप काय आहे इथं, तर तुम्ही इथे येऊन दर्शन घेऊ शकताय. परत इकडे खूप काही बघण्यासारखं आहे, तर तुम्ही या परिसरात किंवा इकडे धुळोबाला दर्शन घ्यायला आला ना तर तुम्ही इकडे फिरू शकताय, काही अडचण नाही. तर दर्शन घेऊन खूप बरं वाटलं. म्हणजे इथं आलं ना इतकं सुकून वाटतं ना. कसं आहे, देवाचं दर्शन कुठल्याही घेतला जा तर तुम्हाला एक असं सुकून मिळतं. बाबा आपण एक ठरवून आलतो, एक गोल होता आपला जो आपण आज पूर्ण केला, म्हणजे असं मनाला ते कुठंतरी जाणवतं, त्यामुळे बरं वाटतं खूप. असं म्हणजे असं मन असं इतकं खुश होतं की असं वाटतं आपण गड जिंकला. म्हणजे मी बोलतोय त्यात तथ्य आहे, असत्य पण आहे. आणि तुम्हाला सांगायचं आहे, धुळोबाला तुम्हाला यायला बाईक वगैरे नसेल तर एस टीची सोय आहे हातकलंगल्यातून. तर तुम्ही तिथून हातकलंगल्यातून तुम्ही एस टीचं तिकीट काढून एस टीमधून येऊ शकताय. म्हणजे असं नाही की असा रस्ता आहे आणि इकडे काय गाडीची सोय नाही, असं नाही. दिवसभरात तुम्हाला गाडीची सोय होऊन जाईल, प्लस तुम्हाला वडा पण मिळतील. ते ॲटो ॲटो रिक्षावाले तसले वडा तुम्हाला मिळतील इकडे येण्यासाठी, त्यामुळे तुमचे दर्शन व्यवस्थित होऊन जाईल. आता मी वरती बघितलं तर वरती वडा पण खूप थांबल्यात. तुम्ही कुठून जरी आला तर हातकलंगले स्टँडला उतरा आणि तिथून तुम्ही इकडल्या साईडचा तुम्ही तिकडे काढून इकडे येऊ शकताय, काही प्रॉब्लेम नाही आहे. चार लोक नवीन भेटले ना मला पण बरं वाटतं, कारण कसं आहे मी अजून नवीन आहे, माझं चॅनल नवीन आहे, पण नवीन सबस्क्रायबर भेटले ना त्यांच्यासोबत बोलून भेटून खूप बरं वाटतं. आणि मेन म्हणजे ते आमच्या जवळच्या गावचेच लागले आहेत सबस्क्रायबर, त्यामुळे इथं आमची ओळख झाली. मला माहीत नव्हतं ते आमच्या शेजारच्या गावचेच आहेत.
पण त्यांनी खूप एकदम आपुलकीने बोलविलं. असे नवीन नवीन लोक जसं भेटत जातील ना तसा माझा कॉन्फिडन्ससुद्धा खूप वाढत जाईल. Step to step, level to lev level to level. आणि खूप बरं वाटलं माझ्या सबस्क्रायबरना भेटून. अँड thanks all सगळ्यांना की मी भेटलं माझ्यासोबत चांगले बोलला. तर मी आत्ता आलो धुळोबावरून घरी. माझा व्हिडिओ आजचा कसा वाटला कमेंटमध्ये नक्कीच सांगा आणि मला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा चांगले चांगले. असंच एक नवीन व्हिडिओ घेऊन परत भेटू. तोपर्यंत बाय बाय.